प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर श्रोते मंडळी नवीन असतील, त्यांच्यासमोर जर तो व्हिडिओ आला असेल तर आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आजचा विषय आहे घटस्थापना. खरं तर आम्ही कधी चिंतन केलंय का की ती माती कशाचं प्रतीक आहे? आम्ही कधी चिंतन केलंय का तो तांब्या कशाचं प्रतीक आहे? आम्ही कधी चिंतन केलंय का तांब्यात असणारं पाणी कशाचं प्रतीक आहे? आम्ही कधी चिंतन केलंय का की तो नारळ कशाचं प्रतीक आहे? आम्ही कधी चिंतन केलंय का की त्या नारळावरचे डोळे, तीन डोळे कशाचं प्रतीक आहे? कधीही आम्ही चिंतन केलं नाही. त्या मातीत उगवणारे जे कोंब असतात ते कोंब म्हणजे कशाचं प्रतीक आहे? आम्ही कधी चिंतन केलंय का? कधीतरी जाणून घेण्याची जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की या सगळ्या गोष्टीचा विग्रह मला जाणून घ्यायचा आहे. कधीतरी प्रश्न निर्माण करा स्वतःभोवती, कधीतरी चिंतन करा. या गोष्टीबद्दल मी चिंतन केलं तेव्हा आध्यात्मिक दृष्टीनं असं लक्षात येतं की घटस्थापना, घट आणि स्थापना, आता याचा जर विग्रह केला तर स्थापना म्हणजे ठेवणे, आहे की नाही? स्थापना म्हणजे ठेवणे. काय ठेवणे? तर एखादा घट ठेवणे. आता बघा, विग्रह असा झाला की जी माती आहे, आम्ही पहिल्यांदा माती ठेवतो, ती माती या संपूर्ण धरतीचं प्रतीक आहे, जमिनीचं प्रतीक आहे. आणि त्याच्यावर आम्ही जे धान्य पेरतो ते आमच्या शेतकरी बांधवांना माहीत आहे की धरती माता आम्हाला अन्न पाणी निवारा देत असते. खरं तर त्या धरती मातेवरती पेरलेलं ते धान्य ते कशाचं प्रतीक आहे? तर या संपूर्ण विश्वात असणाऱ्या धर्तीवरती असणारे जे वृक्ष आहेत, ही सृष्टी आहे, त्या सृष्टीचं प्रतीक ते कोंब आहे. आता त्याच्यावरती ठेवलेला तांब्या म्हणजे तुम्ही आम्ही चालते बोलते जे आम्ही या जगामध्ये विचरण करत असतो, जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. हे जो घट आहे पंचतत्वाचा म्हणजे तो तांब्या आहे. आणि त्याच्यात ज्याला पाणी, पाणी म्हणजे ज्याला श्वास म्हटलं जातं, जे कारण पाण्याला दुसरं नावच आहे जीवन. जीवन म्हणजेच पाण्याशिवाय मनुष्य जगू शकत नाही. म्हणजेच जिंदगी की हर सांसों के किताब में बस तू ही तू बसा है मेरे हिसाब में. माझ्यामध्ये जो श्वास चालतोय त्या श्वासाचं प्रतीक म्हणजे त्या तांब्यात असणारं पाणी आहे. तांब्या पंचतत्वाचं हे शरीर त्याचं प्रतीक आहे. आणि नंतर आम्ही पाच पानं त्याच्या बाजूनं लावले जाते आंब्याची. त्याचा अर्थ असा आहे की कोणी खाऊची पानं पण लावतं, कोण आंब्याची पानं लावतं, पण पानांचा अर्थ असा आहे की धरती, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश पंचतत्वाचं हे शरीर आहे, हा घट आहे. आणि खरं तर या धर्तीवरती मातीवरती आमची परमात्म्यानं स्थापना केली. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा फिरून त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून मला नक्षिकांत असा मनुष्य देह मिळाला आणि माझी स्थापना या धर्तीवरती मातीवरती झाली. आता ते पाण्याचं प्रतीक म्हणजे श्वास आहे. आणि खरं तर त्याच्यावरती जो नारळ ठेवला जातो तो तुमचा आमचा खरं तर शरण होण्याचा हा नारळ आहे. आणि त्या नारळावरती जे तीन डोळे आहेत ते तीन डोळे म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय, ब्रह्मा विष्णू महेश. उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या सत्तेने होते ना त्याला देव म्हणायचं. आणि मग ते खरं तर उत्पत्ती, स्थिती आणि लय, रज तम सत्व या तीन गुणांचं प्रतीक म्हणजे ते नारळावरचे डोळे. आता इथेच सगळा घट झाला. आता स्थापना म्हणजे काय, तर त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून नक्षकांत असा मनुष्य देह मिळाला, म्हणजेच आमची स्थापना या धर्तीवरती त्या परमात्म्यानं केली. म्हणून समर्थ म्हणतात, जेने संसारी घातले अवघे ब्रह्मांड निर्माण केले, त्याशी नाही ओळखिले तोची पतित म्हणून देव ओळखावा, जन्म सार्थकची करावा, न कळे तरी न कळे तरी सत्संग धरावा म्हणजे कळेल. म्हणून जगतवंदे जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय एक ठिकाणी म्हणतात की कोणी केली गर्भाची रचना, ठाऊक नव्हते दोघे जना, कोणा म्हणशी बाप माय, कोणी दिले हात पाय, जेव्हा आई होती तानी तेव्हा कुठे होता प्राणी, जेव्हा बापच होता बाळ तेव्हा कुठे कंटीला काळ, नऊ महिने आईच्या पोटी कोणी पुरवली तूप रोटी, तुका म्हणे सावध होई शरण जाई सद्गुरुशी.
या माझ्या भाविक सज्जनानं, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय स्पष्ट शब्दात सांगतायत की तुला या सगळ्या प्रश्नाची जर उत्तर हवी असतील तर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शना. आध्यात्मिक सद्गुरूला शरण गेलं पाहिजे तर आणि तरच खऱ्या अर्थानं तुला जाणीव होईल की माझा घट कोणी स्थापन केलाय. आणि ही जाणीव झाल्यानंतर खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनातली घटस्थापना संपन्न होईल असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पण जोपर्यंत तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तुम्हाला भेटत नाही आहे तोपर्यंत या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, आम्हाला घटस्थापना समजणारच नाही आहे. आम्ही माझ्या आजोबांनी पंजोबांनी वाड वडलोपार्जित चालत आलेली जी रूढ आहे ते करत जातोय, परंतु तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. आम्ही जरा विचार केला पाहिजे. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांना काय म्हणायचं होतं? त्यांना हेच म्हणायचं होतं की विठ्ठल वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा असा विठ्ठल जाणला. तेव्हा खरं तर माऊलींनी म्हटलं की हा विठ्ठल तर मूर्त रूपामध्ये होता, पण खरं पाहायला गेलं तर हरी आहे. हरी म्हणजे ह म्हणजे प्रत्येक ठिकाणी हजर असणारा आणि री म्हणजे कुठेही रिता नसणारा असा हरी माऊलींनी पाहिला. तेव्हा त्यांनी जगाला ओरडून सांगितलं की आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. मग कधीतरी जिज्ञासा निर्माण करा, कधीतरी तहान निर्माण करा, कधीतरी भूक निर्माण करा, कधीतरी प्रश्न निर्माण करा की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता मला जाणायची आहे, मला पाहायचा आहे तो देव. जर चैतन्य बाबांकडून तुकोबाराय जाणू शकतात, जर निवृत्ती दादांकडून ज्ञानेश्वर माऊली जाणू शकते, जर खेचर स्वामीकडून नामदेव महाराज जाणू शकतात, जर रविदासजींकडून मीराबाई जाणू शकते, तर तुम्ही आम्ही त्याच धर्तीवरती त्याच विश्वामध्ये जन्म घेतलाय, मग आम्ही का नाही जाणू शकत? फक्त उणीव एका गोष्टीची आहे की आमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक सद्गुरूचं येणं गरजेचं आहे, आम्ही त्या सद्गुरूला शरण जाणं गरजेचं आहे. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, समयाच्या वर्तमान सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तोच ज्ञानाचा बोध, तोच ज्ञानाचा इशारा देऊन खऱ्या अर्थानं तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं कार्य करतायत. खऱ्या अर्थानं तुम्हाला देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेण्याचं कार्य करतायत आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचं कार्य करतायत.
तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, तुम्ही या आणि शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचिती. आता शास्त्रप्रचिती म्हणजे काय? शास्त्रात जो परमात्म्याचं वर्णन लिहिलेलं आहे की नैनम छेदंती शस्त्रांनी, ज्याला शस्त्र काटू शकत नाही आहे, नैनम दहती पावक, ज्याला अग्नी जाळू शकत नाही आहे, न चैन क्लेदयंत्यापो, ज्याला पाणी बुजू भिजवू शकत नाही आहे, न शोषयती मारुत, ज्याला हवा सुकू शकत नाही आहे. जसं माऊली म्हणतात ना, हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशदू, म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया, हा प्रलयोदके ना पल्लवे, अग्निदाहो न संभवे, येत महाशोषू न प्रभवे मारुताचा. किंवा हे कळालं नसेल तर दासबोधमध्ये समर्थ म्हणतात, जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळीता जळेना, कालविता कालवेना अपे करुनी, जे वायूचेने उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते. आणि हे तेव्हाच समजतं जेव्हा आम्हाला आध्यात्मिक सद्गुरू मिळतो आणि सद्गुरू मिळाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं तो आत्मबोध, आत्मज्ञानाची खूण आम्हाला समजते. आणि चर्मचषकून नाही तर ज्ञानचषकून, ज्ञानदृष्टीनं आम्ही सगळीकडे त्याला पाहतो. जेथे जातो तेथे तू माझ्या संगती, चालवीशी हाती धरून या. हे फक्त आम्ही म्हणत नाही आहे, तर खरं तर ज्ञानदृष्टीने त्याला पाहतो सुद्धा, त्याची जाणीवसुद्धा होते. म्हणून खरं तर मला वाटतं एकनाथ महाराजांनी जेव्हा दत्ताची आरती लिहिली तेव्हा पहिल्यांदाच ते वाक्य लिहिलं की त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. काय म्हटलं? दत्त हा जाना, जाणून ओळखून भक्ती करा म्हणतायत नाथ महाराज. नाथ महाराजांना म्हणायचं आहे की माझ्या जीवनामध्ये सद्गुरू आला जनार्दन स्वामी, आणि जनार्दन स्वामींनी मला ते ज्ञान दिलं, म्हणून मी जगाला सांगतोय की त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. जसं जाना त्यांनी म्हटलं तसं आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तोच शुभ संदेश देत आहेत की बाबानो, तुम्ही ज्या देवाची भक्ती करतायत ना त्या एका देवाला एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा आणि आपला यहलोक आणि परलोक सुखी करा बाबानो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी. आणि जाता जाता हीच विनंती करतो की बाबानो, तुम्ही समयाच्या वर्तमान सद्गुरूला श्रद्धेचा नमस्कार करा आणि हा जो आपला घट आहे तो देवाने ज्या स्थापन केला आहे त्या देवाला जाणून घ्या आणि खऱ्या अर्थानं तुमची घटस्थापना साजरी करा बाबानो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.